चला नमस्कार लाडक्या बहिणीनो, महत्वाची अपडेट आलेली आहे. इकडे जर तुम्ही पाहिलं असेल तर बघा 10 लाखापेक्षा जास्त बहिणी हे अपात्र झालेले आहेत. निवडणुकीच्या नंतर लाडकी होणार दोडकी, म्हणजे लक्षात ठेवा लाडक्या बहिणीनो, जी काय निवडणूक प्रक्रिया आहे सध्याच्याला तुर्तास तुमची काय पडताळणी प्रक्रिया थांबवलेली आहे, परंतु निवडणूक झाल्यानंतर ही जी पडताळणी प्रक्रिया आहे ती होणार आहे. परंतु कुठल्या महिलांना घाबरण्याची अजिबात आवश्यकता नाही, काळजी करू नका. कोणकोणत्या महिला आहेत त्यांना अजिबात घाबरायची गरज नाही. कोणी होऊ द्या, कितीही पडताळणी होऊ द्या, तुम्ही अपात्र होणार नाही. जसे आतापर्यंत तुम्हाला हप्ते आलेले आहेत तसेच पुन्हा येणार आहे. त्या कुठल्या महिला ती सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुढचं जर पाहिलं असेल तर बघा, इथं जर पाहिलं असेल एक सेकंद ना, हे लोकमत न्यूजपेपरमध्ये आहे. ज्या ज्या महिला अपात्र झाल्यात, अर्ज रद्द झाले होते, त्या सगळे सध्याच्याला कॅन्सल होणार आहे. कारण की निवडणुकीची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण झाल्याच्या नंतर तुमची पडताळणी होईल. सध्याच्याला आतापर्यंत जसं तुम्ही फॉर्म भरलाय, ठीक आहे, तुम्हाला आतापर्यंत टोटल 12 हप्ते मिळाले, म्हणजे एक वर्ष या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीला पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. 10 आणि तेव्हापासून आतापर्यंत साधारणतः एक 10 लाखापेक्षा जास्त लाडक्या बहिणी ज्या अपात्र ठरलेल्या आहेत, अपात्र झालेल्या आहेत. इथे जर पाहिलं असेल तर पालिका निवडणुकीच्या नंतर जी लाडकी बहीण आहे ती दोडकी होणार आहे. म्हणजे तुम्हाला जे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत ते तुम्हाला ताईनो येणार नाहीये. पालिका निवडणूक कधी असणार आहे तर जेव्हा पालिका निवडणूक होणार आहे, म्हणजे साधारणतः तुम्हाला आता जुलैचा हप्ता येणार आहे, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा येणार आहे, त्याच्यानंतर तुमची पडताळणी होणार. मग पडताळणी कुठल्या नियमानुसार होणार आहे तर ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला होता ते जे काही नियम होते त्या नियमानुसार बघा, प्राप्तिकर भरणाऱ्या कुटुंबाची माहिती मागवलेली आहे. आता प्राप्तिकर म्हणजे काय बघा, तुम्हाला इकडे इंग्लिशमध्ये इन्कम टॅक्स, हे जे इन्कम टॅक्स आहे, ज्या कुठल्या महिला भगिनी असतील ज्या इन्कम टॅक्स भरताय, आता मला सांगा ज्या खेड्यातील महिला आहेत, ज्या गरीब आहे, ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, त्या महिलेला काय फरक पडणार आहे? तुम्ही इन्कम टॅक्स चेक करा, नाही तर अजून काही चेक करा, आम्हाला आमचे पैसे द्या. का? कारण की त्यांचं उत्पन्न साधारणतः 2,50,000 म्हणजे 2.5 लाखाच्या आतमध्ये त्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न आहे. ठीक आहे, म्हणजे लक्षात ठेवा, इन्कम टॅक्स सरकार काय करतंय, प्राप्तिकर भरणाऱ्या कुटुंबाची माहिती सरकारने जरी मागवली, ज्या शेतकरी कुटुंबातील महिला आहेत, ज्या खेड्यातील महिला आहेत, ज्या शहरातील आहेत पण गरीब आहेत, ठीक आहे, ज्यांचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमीच आहे, ज्यांच्याकडे पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे किंवा केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, अशा महिलांना अजिबात काहीच फरक पडणार नाही. तुम्ही पडताळणी करा, नाही तर अजून काही आणा, तर आम्हाला फरक पडत नाही, आम्ही त्याच्यात पात्र आहोत. त्यामुळे आम्हाला तुम्ही जसं लाडकी बहीण सुरू झाली 1500 रुपये 2100 तर नंतरचा प्रश्न आहे, पण 1500 रुपये रेग्युलर तुम्ही आमच्या खात्यामध्ये जमा करा. आता ही काळजी करायची कोणाला गरज आहे? ज्या महिलांचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे किंवा 2.5 लाखापेक्षा जास्त नाही पण काहीतरी उद्योग उभारण्यासाठी त्या महिलांनी इन्कम टॅक्स भरलाय, ठीक आहे, अशा ज्या काही महिला असतात किंवा त्यांच्या कुटुंबातील कोणी इन्कम टॅक्स भरला असेल त्याच महिलांना लाभ मिळणार नाही. बाकीच्या महिलांना जसं आतापर्यंत मिळत होता त्याच प्रकारे तो लाभ मिळणार आहे. ठीक आहे, लाडकी होणार दोडकी लाडकी बहीण योजनाच्या संदर्भामध्ये निवडणूक झाल्याच्या नंतर बघा, निवडणुकी लाडकी होणार दोडकी लाडकी बहीण योजनेला आतापर्यंत 1 वर्ष पूर्ण झाले. तुम्हाला टोटल एक 12 जे हप्ते ते तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. आतापर्यंत 2 कोटी 34 लाख लाभार्थी या महिला आहेत. म्हणजे आतापर्यंत 2 कोटी 34 लाख महिलांना पैसे मिळाले आहेत. फक्त 12व्या हप्त्या संदर्भात अनेक त्रुटी आहेत, अनेक टेक्निकल इश्यू आहेत, त्या कारणामुळे त्या महिलांना सुद्धा काही महिला अशा असतील ज्यांना 12वा हप्ता नाही मिळाला, परंतु 13व्या सोबत 12वा आणि 13वा हप्ता 1500 1500 3000 तुम्हाला येतील. मग तुमचा 13वा जो हप्ता आहे तो कधीपर्यंत तुमच्या खात्यात येणार आहे ते पण महत्वाचं आहे. तर 13वा हप्ता जो आहे तो तुम्हाला 9 ऑगस्टच्या अगोदर तुमच्या खात्यात येणार आहे. रक्षाबंधन आहे, या रक्षाबंधनाच्या अगोदर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ते पैसे येणार आहेत. 10 लाखापेक्षा महिला आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत. तुमचा नंबर असेल त्याच्यामध्ये तर चेक करा नंबर आहे का, जवळच्या महिला बालविकास खात्याला संपर्क करा. ठीक आहे, पालिका निवडणुकीनंतर अर्जाची पडताळणी. आता तुम्ही जर पाहिलं असेल तर ही जी अर्जाची पडताळणी होणार आहे बघा कधी होणार आहे, आतापर्यंत झाली, आता 12वा हप्ता अनेक महिलांना नाही, ती पडताळणी झाल्यानंतरच त्या महिलांना तो हप्ता आलेला नाहीये. परंतु पालिका निवडणुकीनंतर अर्जाची छाननी आता बंद केले. आता काय केलंय बघा, छाननी प्रक्रिया जैशी ती ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे आता तुम्ही ज्या स्थितीत आहात त्या स्थितीत राहा. कुठल्या महिलांना तुम्ही 12 हप्ता दिला नसेल तर तुम्हाला तो मिळू शकतो पुढच्या हप्त्यामध्ये 13व्या हप्त्या संदर्भात. पण कुठल्या ज्या महिला पात्र असतील, ज्यांची त्या ठिकाणी पात्र आहेत, काही टेक्निकल इश्यूमुळे त्यांना पैसे नसेल त्याच महिला. आणि आता जी छाननी प्रक्रिया जिथपर्यंत आली तिथं जशाला तशी राहू द्या. पुढं तुम्ही अनेक महिलांना आता अपात्र करू नका, पडताळणी त्याची करू नका, जेणेकरून पालिका निवडणूक जी आहे ज्यामध्ये तुमची ग्रामपंचायतची निवडणूक आहे, पंचायत समितीची निवडणूक आहे, जिल्हा परिषद निवडणूक आहे, नगरपालिका निवडणूक आहे, महानगरपालिका निवडणूक आहे, नगर परिषदची निवडणूक आहे, या निवडणुकीला लाडक्या बहिणीमुळे फटका बसू शकतो. त्यामुळे सध्याच्या ज्या ठिकाणी आहात तशी जरा पुढची तुमची काय करू नका, छाननी करू नका. प्राप्तिकर भरणाऱ्या महिलांच्या कुटुंबाचा डेटा मागवलेला आहे. ज्या कुटुंबामध्ये महिला, तुमचं कुटुंब याचा अर्थ तुमचं जे काय रेशन कार्ड आहे, तुमचं रेशन कार्ड म्हणजे तुमचं कुटुंब, ही कुटुंबाची व्याख्या आहे. त्या रेशन कार्डवर किती महिला आहेत किती पुरुष आहेत ते सगळे एका कुटुंबामध्ये आले. त्या कुटुंबातला कोणी जर प्राप्तिकर भरत असेल, इन्कम टॅक्स भरत असेल तर त्या महिलांची जी काय डाटा आहे तो सरकारने मागवलेला आहे. त्याच्यामुळे इथून पुढे लाडक्या बहिणीला जे किंवा जास्त उत्पन्न असणाऱ्या अर्जाची जी काय सध्या छाननी होणार नाहीये. त्यामुळे सध्याच्याला 3 महिने महिन्याला पैसे येतील, त्याच्यानंतर तुमची छाननी केली जाणार आहे आणि ज्याचं उत्पन्न जास्त आहे अशा महिलांच्या खात्यामध्ये पैसे मिळणार नाही. त्यामुळे लाडके बहिणींनो, ज्या महिला गरीब आहेत, पिवळं रेशन कार्ड, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, उत्पन्न कमी आहे, ना इन्कम टॅक्स भरताय, ना फोर व्हीलर गाडी आहे, ना घरी कोणी नोकरीला आहे, सर्वसामान्य आहेत, अशा महिलांना घाबरायची आवश्यकता नाही. आणि अशा जर कोणी महिला असतील तर त्या महिलांनी काय करायचं, तुमचं जे महिला बालविकास खातं आहे तिथं जाऊन तुम्ही तक्रार करायची सरळ सरळ. आता काही महिला अशा आहेत ज्यांनी काय केलेलं आहे, नारी शक्ती दूत ॲप आहे, या ॲपच्या माध्यमातून फॉर्म भरलेला आहे. बघा, नारी शक्ती दूत ॲप जे तुमचं आहे, या नारी शक्ती दूत ॲप फॉर्म भरलाय. मग आता ते नारी शक्ती दूत ॲप तर बंद झालंय, ठीक आहे. हे जे ॲप बनवलं होतं हे ॲप पूर्णपणे बंद झालेलं आहे. मग या महिलांनी काय करायचं, तुमच्या जवळचं जे काय महिला बालविकास खातं आहे तिथं जायचं. बघा मी वरती दिलेलं आहे तुम्हाला, एक सेकंद. बघा, महिला बालविकास खातं जे तुमचं आहे त्या महिला बालविकास खात्याकडे तुम्हाला जायचंय आणि तिथं तुम्हाला अधिकृतपणे तुमची जी तक्रार आहे तक्रार द्यायची. त्याच्यानंतर लाडक्या बहिणीचा विचार केला जाईल, तक्रारची छाननी केली जाईल आणि खरंच ही लाडकी बहीण पात्र आहे का, आणि मग तिथून पुढे तुम्हाला जे काय पैसे ते मिळतील. महिला बालविकास खातं तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी आहे, त्या महिला बालविकास खात्याशी संपर्क करायचा. तत्पूर्वी ह्या अशा ज्या महिला बघा, तक्रार तुम्हाला महिला बालविकास खात्याकडे करायची, जेणेकरून इथून पुढचे जे हप्ते तुमचे बंद झाले असतील किंवा होतील ते होणार नाही. पण कोणासाठी आहे, ज्या महिलांना 12वा हप्ता आला नाही अशाच महिलांसाठी आहे. 13वा तर सगळ्यांना येणार आहे, कारण 13व्या हप्त्यासाठी अपात्र कुठल्याच महिलांना केलं जाणार नाही, कुठल्याच महिन्याची छाननी केली जाणार नाही, कुठल्याच महिलांचा अर्ज रद्द केला जाणार नाही. त्यामुळे 13वा जो तुमचा जुलैचा हप्ता आहे तो तुम्हाला कधीपर्यंत येणार आहे बघा, जुलै महिन्याचा तुमचा जो हप्ता आहे 13वा, ठीक आहे, हा जुलैचा हप्ता तुम्हाला कोणत्या दिवशी तुमच्या खात्यात येणार आहे, तर 5 ऑगस्ट पासून ते 9 ऑगस्ट. बघा इथं तारीख लिहिली तुम्हाला 5 ऑगस्ट, या 5 ऑगस्ट पासून 9 ऑगस्ट पर्यंत, किती 9 ऑगस्ट, म्हणजे 5 ऑगस्ट ते 9 ऑगस्ट या मधात तुम्हाला 13वा हप्ता तुमचा जो आहे तो तुम्हाला जमा होणार आहे. रक्षाबंधनाच्या अगोदरच येणारे पैसे, ठीक आहे. त्यामुळे हा व्हिडिओ महत्वाचा आहे, सगळ्या लाडक्या बहिणीपर्यंत नक्की शेअर करून द्या. तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न कमेंटच्या माध्यमातून मांडा, शक्य होईल तेवढे आपण उत्तर देतो, ठीक आहे. चला थांबतोय.